कराड येथील शेती उत्पन्न बाजार समितीच्या विलास काका पाटील उंडाळकर प्रवेशद्वाराचे उद्घाटन. विलास काकांनी आपले सामाजिक आयुष्य शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी वेचले. काकाचे तेच काम उदयसिंह पाटील जिद्दीने करण्याचा प्रयत्न करत आहेत. विलास काकाचे शेतकऱ्यांना समर्पित आयुष्य होते. त्यांचे स्मरण व्हावे व त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आपल्या सर्वांना वाटचाल करावी लागणार आहे. कराडच्या बाजार समितीने काकाच्या नावाने उभारलेल्या भव्य प्रवेशद्वार कमानीत प्रवेश केल्यानंतर काकाच्या दृष्टीची माहिती घेतल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. त्यांनी सर्वसामान्य लोकांसाठी केलेले काम, शेतकऱ्यांचा राखलेला सन्मान, अधिकार व पिळवणूक होऊ नये याकरिता त्यांनी अहोरात्र काम केले. त्यांच्या नजरेसमोर शेतकरी वर्ग होता व तोच त्यांचा केंद्रबिंदू होता, याचे कायम स्मरण ठेवू, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री विद्यमान आमदार prithvirajchauhan यांनी केले. यावेळी कराड येथील शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने उभारण्यात आलेल्या लोकनेते विलासकाका पाटील उंडाळकर प्रवेशद्वार कमानीच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी माजी खासदार श्रीनिवास पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, कराड दक्षिणचे काँग्रेसचे अध्यक्ष मनोहर शिंदे, युवा नेते इंद्रजित चव्हाण, अजितराव पाटील चिखलीकर, बाजार समितीचे उपसभापती विजयकुमार कदम, उपसभापती संभाजी चव्हाण, सर्व संचालक आप्पासाहेब गरुड, वसंतराव जगदाळे, निवासराव थोरात, हनुमंतराव चव्हाण आणि मोहिते, शंकरराव खबाले यांच्यासह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रतिनिधी प्रताप भनगे.